श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक स्वामींचा सुंदर संदेश. तर हा संदेश खूप महत्त्वाचा आहे, हा अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण या संदेशामुळे तुमचे सगळे अडकलेली कामे, सगळी संकटे, जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम चाललेले आहेत ते सर्व दूर होऊन जाणार आहेत. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज तुम्ही तुमच्या नावाप्रमाणे तुमच्या नावाचे पहिले अक्षर निवडा आणि मनात ठेवा आणि बघा स्वामी तुम्हाला त्यानुसार काय संदेश देतात. आणि हा स्वामींचा साधा संदेश नाही आहे, हा स्वामींचा खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. त्यामुळे अजिबात व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. हा संदेश प्रत्येक स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वपूर्ण संदेश ठरणार आहे. आणि जे स्वामींचे भक्त आहेत ते या व्हिडिओला लाईक करून अजून दोन लोकांना हा संदेश शेअर करतील. आणि असं कधी समजू नका की लोकांनी तुमची साथ सोडली म्हणजे स्वामीसुद्धा तुमची साथ सोडतील. स्वामी तुमच्यासोबत कायम उभे असतात. लोक तर त्यांचं काम झाल्यावर आपल्याला विसरून जातात, पण स्वामी त्यांच्या भक्तांना कधीच विसरत नाहीत. त्यामुळे स्वामींवर कायम विश्वास ठेवा. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. कृपया पाच मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐक, असे देवाचे आदेश आहेत, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो देवाने तुझ्यासाठी पाठवलेला आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर कायम असावी. पहिला संदेश, माझ्या मुलांनो, आजचा दिवस खूप शुभ आहे आणि मला माझ्या भक्तांना एक संदेश द्यायचा आहे. यासाठी मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, तू रात्रंदिवस चिंता करत बसतोस, तो दिवस कधी येईल जेव्हा तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा तू सतत विचार करत असतोस. माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात आनंद येईल, तुम्हाला माझ्याकडून मागितलेल्या सर्व गोष्टी मिळतील. पण माझ्या मुला, तुला ते देखील माहीत आहे की प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी वेळ लागतो, म्हणून थोडा धीर धरा. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुमचा स्वतःवरही विश्वास असला पाहिजे. एक दिवस तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच मिळेल. तू मला तुझ्या मनातील त्या भावनेने स्मरण कर आणि तुला जे काही अडचणी असतील त्या सर्व आणि तुझे सर्व त्रास माझ्या स्वाधीन कर. तुमच्या जीवनातील सर्व त्रास स्वामींच्या स्वाधीन करून घेण्यासाठी स्वामी आई टाईप करा.
सर्व त्रास स्वामींच्या स्वाधीन होतील. माझ्या मुलांनो, तुला सर्व त्रासांपासून मी मुक्त करीन. मी फक्त येथे तुमच्यासाठी आलेलो आहे. तुमच्या माझ्यावरती विश्वास असला पाहिजे. ते सर्व साध्य होईल जे तुम्ही मिळवू इच्छिता. जर तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल, स्वामींच्या योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी मला तुमच्या शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे कमेंट करा. जे भक्त माझी अनन्य भावाने भक्ती करतात, मी सदैव त्यांच्यासाठी उपस्थित असतो, त्यांची प्रत्येक संकटातून रक्षा करतो. माझ्या बाळा, माझ्या नावातच समर्थ आहे, मग तू का घाबरतोस? तुझे सर्व संकट टाळण्यासाठी आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी मी समर्थ आहे. तू घाबरू नकोस. श्री स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तुम्हाला हा संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. दुसरा संदेश, माझ्या भक्तांनो, तुम्ही लक्षात ठेवा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी तुम्हाला संकटापासून नेहमीच वाचवत आहे आणि भविष्यातही तुम्हाला वाचवत राहील. तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असायला हवा की तुम्ही कोणत्याही संकटात पडला तरी तुमचे स्वामी तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला काहीही होऊ देणार नाहीत. तुम्हाला हव्या असलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील, पण याचा अर्थ असा नाही की त्यासाठी तुम्ही कधीही काम केले नाही. तुम्हाला फक्त तेच मिळेल जे तुम्ही केले आहे. तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळेल. म्हणून तू फक्त कर्मावर लक्ष केंद्रित कर आणि बाकी सर्व माझ्यावर सोडून दे. तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे हे मला माहीत आहे. माझे भक्तांवरही खूप प्रेम आहे. तुझ्या माझ्यावर असलेल्या प्रेमाला मर्यादा नाही आणि माझे तुझ्यावर असलेल्या प्रेमालाही मर्यादा नाही. हे आपल्या दोघांना बांधून ठेवते आणि या प्रेमामुळेच मी तुझ्यासाठी प्रत्येक क्षणी हजर आहे. माझ्या मुला, तू माझा परमभक्त आहेस, मग मी असूनही तू का घाबरतोस? तुझा तुझ्या स्वामींवर विश्वास असायला हवा, श्रद्धा असायला हवी. मी तुला कधीच काही होऊ देणार नाही. तू एकटा झालास तरी मी तुझ्यासोबत असेन. या जगातली प्रत्येक व्यक्ती तुला सोडून गेली तरी मी तुझ्यासोबतच आहे. मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. मी त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ देत नाही. परिस्थिती कशीही असो, मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे. यावेळी तुझ्या संकटांना तू तोंड देत आहेस ते सर्व मला माहीत आहे. तुला तुझ्या घराचे काही संकट चालू आहे, तुझ्या कुटुंबात जे काही संकट चालू आहे त्या संकटाचा, या त्रासांचा मी अंत करीन. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश पाच जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने मी कोणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत करेन आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल.
म्हणून नक्कीच शेअर करा. तू फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित कर, बाकी सर्व माझ्यावर सोड. मी तुझ्या जीवनातील सर्व दुःख संपवेन आणि तुला शांती देईन आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करीन. मला तुला नेहमी आनंदी पाहायचे आहे, कारण तू तुझ्या आयुष्यात खूप काही सहन केले आहेस आणि आता तुझ्या आयुष्यात आनंद येणार आहे. मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छितो की स्वतःमध्ये निराश होऊ नका. यावेळी तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या समस्यांना तोंड देत आहात त्या काही क्षणासाठीच असतात. मग ते तुमच्या नोकरीशी संबंधित असो किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी, तुमच्या कुटुंबाशी किंवा तुमच्या मुलांशी संबंधित असो. आणि तुमची काळजी घेणारे सर्व लोक माझे आशीर्वाद घेतात. मी नेहमीच लोकांची संकटे दूर करत आलो आहे, म्हणून तू माझा प्रिय भक्त आहेस. मग तुला मी एकटे कसे सोडू? माझे तुझ्यावरील प्रेम सर्वात मोठे आहे, कारण मी तुझ्याशी बांधील आहे. ज्या भक्तीने तू माझी पूजा करतोस ती मला तुझ्यापासून दूर जाऊ देत नाही. पैशाशी संबंधित ज्या काही अडचणी असतील त्याही दूर होतील. तुम्ही तुमच्या आयुष्यातील गोष्टी पूर्ण करण्यास सुरुवात करा. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्हाला मिळेल. माझ्या मुला, तू स्वतःची काळजी घे, कारण तुला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्यावर कृपा करोत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. स्वामी तुम्हाला सांगत आहेत, कितीही अडचणी येऊ देत, त्या अडचणींना सामोरे जा. त्या अडचणींना सामोरे जायची शक्ती मी तुला देणार आहे. तर भक्तांनो, मग घाबरत आहात कशाला? आपले स्वामी सोबत असताना आपल्याला काय कुणाची भीती? श्री स्वामी समर्थ. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.